नमस्कार, मी शामिंदा शंकर गावंड आणि हा आमचा गावंड फॅमिलीचा गणपती. ॲक्च्युली हा नवसाचा गणपती आहे. या या गणपतीला आमची पंच्याहत्तर वर्ष झाली. खरं तर हा गणपती आणायचं कारण म्हणजे एकच होतं की माझ्या आजोबांना आठ मुली झाल्या, त्यांना मुलगा नव्हता. त्यांना मुलगा व्हावा म्हणून त्यांनी या गणपतीकडे प्रार्थना केली की मला मुलगा झाला तर मी तुझं आगमन आमच्या घरात करेन म्हणून. आणि अशा प्रकारे मग आठ मुलींच्या नंतर माझे काका झाले, त्यांना पण आता पंच्याहत्तर वर्षाचे झाले, ते आता या जगात नाही आहेत. त्यांच्या जन्मापासून आमच्याकडे गणपती यायला लागला, त्याच्यामुळे पंच्याहत्तर वर्षाची ही आमची परंपरा आहे आणि पंच्याहत्तर वर्ष आम्ही त्यांना घेऊन येतो. आमचा अकरा दिवसाचा गणपती असतो, त्याप्रमाणे त्याची पूजा अर्चना वगैरे आम्ही करतो. आणि आम्ही सगळी भावंड, जशी आमच्या गावंड फॅमिलीची जी भावंड आहेत, आम्ही बहिणी आहोत, आम्ही सगळ्या एकत्र येतो, त्याची पूजा वगैरे करतो. माझा सर्वात लहान भाऊ आहे मिलिंद गावंड, हा मिलिंद नवनाथ गावंड, हा जरा जास्त त्याला गणपतीचं जास्त वेड आहे, त्याच्यामुळे डेकोरेशन डेकोरेशन वगैरे जे काय करायचं त्याची प्रथा तो हौशेने करतो. आम्हाला फक्त तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची वाटते की गणपती येतो, पहिल्या दिवशी गणपती येतो, पण दुसऱ्या दिवशी एक ऋषीपंचमी असते. त्या दिवशी जो जो काही लेडीजचा जो उपवास असतो, हा माझा भाऊ खूप आनंदाने आणि खूप उत्साहाने करतो, इतक्या आवडीने करतो ना की आम्हा बहिणींना त्याचा खूप अभिमान वाटतो.
गणपती बाप्पा मोरया.
सगळ्या मुलांना आणून त्यांच्या हातून करून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यांना या गणपतीबद्दल थोडीफार क्रेज असावा.
मी कलरिंग मध्ये काम केलंय थोडंसं, बाकी सगळ्यांनी मिळून खूप छान जेजुरी उभी केली आहे.
ह्या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे इथे इको फ्रेंडली गणपतीचं वातावरण असतं आणि या ठिकाणी माझे मेवणे मिलिंद गावंड यांनी या वर्षी जेजुरीचा देखावा केलेला आहे. तो पुट्ट्यापासून बनवलेला आहे आणि खूप मेहनतीने केलेला आहे.
मी काकासोबत एक महिना पहिल्यापासून मूर्तीसाठी धावपळ चालू होते. आम्ही पूर्ण प्लॅनिंग, डेकोरेशन कुठले करायचे, डेकोरेशन काय करायचे, सगळे व्हिडिओ शोधत राहतो आणि गणपतीत आम्हाला खूप
गणपती आल्यावर फक्त त्यांचीच मजा नसते, आमची पण असते. ब्रेक आम्हाला पण भेटतो, त्यांना पण भेटत असेल.
जेव्हा गणपती येतो तेव्हा आम- मला शाळेला सुट्टी भेटतात आणि तेव्हा सगळेजण एकसाथ येतात, ते मला आवडतं.
गणपती बाप्पा मोरया.
माझी आई आवडीने खूप असे रव्याचे लाडू बनवायची. पूर्वी माव्याचे मोदक वगैरे फार कमी प्रमाणात सगळ्यांकडे असायचे, तेव्हा आम्ही आमच्याकडे रव्याचे मोठ्या प्रमाणात असे मोठे मोठे लाडू बनवले जायचे. आणि तसेच आता आम्ही रव्याचे असे मोदक बनवतो, पण ते साच्यातले आहेत. आणि ही आमच्याकडे प्रथा आहे खूप पूर्वीपासून की रव्याचे मोठे मोठे मोदक बनवायचे आणि ते बघून मग आमचे इतर नातेवाईक पण तसे बनवायला लागले. पण आमच्याकडे ती पद्धत म्हणजे आमच्याकडे ब्रँड असं झालं की हे मोदक फक्त गावंडांकडूनच येतात, गावंड फॅमिलीकडून. माझी आत्या म्हणा, काकी, आणि खूप लांब लांबपर्यंत पण हे मोदक गेले, म्हणजे कोकणापर्यंत हे मोदक पोहोचलेले आहेत. उरणकडे, उरणला माझी मावशी आहे, त्यांच्याकडे पण आम्ही मोदक हे पोहोचवले.
आत्तूचे लाडू मला खूप आवडतात. आत्तू माझे फेवरेट लाडू बनवते गणपती उकडीचे मोदक.
माझी आत्या ती अतिशय सुंदर उकडीचे मोदक बनवते आणि ते उकडीचे मोदक म्हणजे ती लग्न व्हायच्या आधी इथे खूप तिचे बनले जायचे, पण तिचं जसं लग्न झालं तर त्यानंतर ते उकडीचे मोदक माझ्या आईला सुद्धा म्हणजे खूप आवडायचे, पण तिला ते बनवायला तेवढे जमले नव्हते. आणि माझी काकी म्हणजे मोठी आई जे बनवायचे ते एवढे मोठे मोठे बनवायचे आणि तेवढे पाकळ्या पडायच्या नाहीत तिचे. आणि त्यानंतर मग ते आई माझी नेहमी म्हणायची की उकडीचे मोदकच आपल्याकडे बनत नाही, म्हणजे आत्या आली तरच बनतात. ते उकडीचे मोदक मग मी बनवायला आईने मला असं म्हणजे प्रोत्साहन दिलं की तू बनवायला शिक, म्हणजे आपल्या गणपतीसाठी उकडीचे मोदक बनवले जातील. आणि मग तिथून मी उकडीचे मोदक बनवायला शिकली त्या म्हणजे प्रोत्साहनाने. आणि आम्ही आता दरवर्षी मी उकडीचे मोदक जेव्हा बनवते त्यात एकशे एक मोदक बनवते, त्यात मी वेगवेगळ्या फ्लेवरचे पण मोदक बनवते. एक वर्ष मी पान मोदक बनवले, म्हणजे पानच्या फ्लेवरचे मोदक बनवलेले, असे वेगवेगळे मँगो मोदक बनवले, वेगवेगळ्या फ्लेवरचे मी उकडीचे मोदक बनवते आणि त्यात दिवा दिवे पण बनवते मोदकांचे.
आता आमच्याकडे खूप सारे प्रकार बनतात, मोदकचे प्रकार असतात, रोज नैवेद्याला नवीन नवीन गोष्टी असतात, आम्ही ते खातो, मजा करतो.
आणि मला उकडीचे मोदक आवडतात, ते मी खातो, जे गणपतीला स्पेशल बनवतात आमच्या घरी.
मोरगावचा मयुरेश्वर, पालीचा बल्लाळेश्वर, महडचा वरदविनायक, त्यानंतर रांजणगावचा महागणपती, लेण्याद्री गिरिजात्मज, थिऊर चिंतामणी, ओझरचा विघ्नेश्वर.
आणि गणपती जाताना आम्हाला खूप वाईट वाटतं, to the point we cry.
जर मला गणपती बाप्पाशी बोलायला मिळेल तर मी त्यांना नक्कीच हे विचारेल, तुम्ही दहा दिवस आमच्याकडे असतात, मग नंतर कुठे राहतात? तुम्ही पण मम्मी पप्पांना का सतवतात का? तुम्ही त्यांना घाबरतात? तुम्ही फक्त मोदकच खातात का अजून काय खातात? तुमची मम्मी आमच्या मम्मीसारखी मॅगी बनवून देते का पास्ता?
त्यांना चॉकलेटचे मोदक आवडतात की उकडीचे मोदक आवडतात? आणि अजून एक प्रश्न विचारेल की त्यांचे फेवरेट त्यांच्या मम्मी आहेत की पप्पा आहे, कारण माझे तर पप्पा आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
सर्वांगी सुंदर उंची कंठी जळते माळ मुक्ता.
फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.